आपण पाहत आहात Satyadarshan News.
आषाढी वारीच्या निमित्ताने खाकी वर्दीतील वारकरी. वारी ह्या शब्दाचा अर्थ यात्रा, नियमित फेरी, व्रत, येरझारा असा दिला जातो. हे लक्षात घेतल्यास आपल्या उपास्य देवतेच्या, मग ती कोणतीही असो, यात्रेला जो नियमितपणे एक व्रत म्हणून जातो तो वारकरी. हे करीत असताना वारकरी त्याचे कर्तव्य देखील चोख बजावतो. असेच महाराष्ट्र गृहरक्षक दलाचे सिद्धाराम बिराजदार, पर्यटन नाईक अधिकारी ना नातेपुते ते पंढरपूर येथील बंदोबस्तचे कर्तव्य निभावत आहेत. हे कर्तव्य निभावताना ही मुखी हरिनाम, वारकऱ्यांची सेवा यामुळे या आषाढी वारीत चर्चेचा कौतुका कौतुकाचा विषय ठरत आहे. कारण समाजात पोलिसांना पाहण्याचा दृष्टिकोन या घटनेमुळे बदलते. पहा तरी सत्यदर्शनच्या नजरेतून.